हे आपल्या शिवसेनेची पद्धत आहे की शिवसेनेच्या आमच्या मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री त्यांनी मला आदेश दिले की तू आपण नाशिककडे जावा, आपल्या शिवसैनिकांशी बोला, आपल्या पदाधिकाऱ्यांशी बोला. आणि त्यांचा आदेश घेऊन मी ह्या नाशिक पुण्यनगरीमध्ये आलो. आमच्या पदाधिकाऱ्यांशी, शिवसैनिकांशी आमची चर्चा झाली आणि शिवसैनिक कधीच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. आम्ही सातत्याने काम करत असतो, वर्षाचे 12 महिने, दिवसाचे 24 तास, ही आमची शिवसेनेची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करतो. निवडणुका आल्या तरी ठीक आहे, नाही आल्या तरी ठीक आहे, आम्ही सदैव तयार आहोत. आणि मग त्याचाच एक भाग म्हणून मी इकडे भेटायला आलो होतो आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांबरोबर हसत खेळत चांगली चर्चा झाली, पुढची आमची रणनीती ठरली आणि आपली संघटना वाढते. अजून शिंदेसाहेबांकडे त्यांच्या कार्यपद्धतीवर आकर्षित होऊन आणि महाराष्ट्रातील झपाट्याने होणारा विकास आणि साहेबांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, उपमुख्यमंत्री म्हणून हे सरकारचं काम चालू आहे, त्यासाठी मोठा ओघ ह्या महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त इन्कमिंग कुठे सुरू असेल तर शिवसेनेत सुरू आहे.
आपण देखील एक वक्तव्य केलं की भगवाच फडकेल पुन्हा, पण महायुती असो का असं वक्तव्य केलं, महायुती नसेल तरी आपण भगवा फडकू, हे नेमकं काय आहे?
बघा, आमची महायुती आहे, महायुतीचं सरकार आहे, चांगलं काम चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत, 2 उपमुख्यमंत्री आहेत, आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री पदावर कार्यरत आहेत, अजितदादा आहेत. चांगलं कार्य या महाराष्ट्रात चालू आहे. आता महापालिका निवडणुकीमध्ये खालच्या थरावर जे कार्यकर्त्यांची इच्छा जाणून घ्यावी लागते की बाबा पक्ष तर प्रत्येकजण आपला वाढवायचं काम करतो, त्यात काही गैर असं काही मला वाटत नाही. महायुती झाली तर आनंदच आहे, महायुती झाली तर आम्ही महायुतीचा महापौर बसवणार आहोत आणि कदाचित नाही झाली तर मग ते लढणं तर आहेच ना शिवसेनेला.
आपण असं सांगितलं की तक्रार जे काही असू द्या, असं आपल्याला वाटतं का की नाशिकमध्ये काही मतभेद आहेत?
नाही बघा, एक कुटुंब आहे, भांड्याला भांडं लागते, नवरा बायकोचं भांडण होतं, मुलाचं बापाचं भांडण होतं, तर काय नसते. आमच्याकडे तशी काही तक्रारी वगैरे नाही आहे. एक आमचे कुटुंब आहे, प्रत्येकजण काम आपल्या आपल्या पद्धतीने काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण कार्य एक आहे, उद्दिष्ट एक आहे.
भाऊ, पण याच्यावर मार्ग कसा काढणार?
येणाऱ्या
अनेक शिवसैनिकांनी आज तक्रारी केल्या आहेत, गटातटाचं राजकारण होत आहे, तर मग याच्यावर तुम्ही मार्ग कसं काढणार?
बघा, मुळातच शिवसेनेमध्ये गटतटाचं राजकारण चालत नाही, ही का काँग्रेस नाही, ही शिवसेना आहे. शिवसेना आदेशाने चालते आणि मग आदेशाने आम्हाला आदेश आले आणि आदेशाने कार्य सुरू झालं. आणि छोट्या मोठ्या कुरबुरी हे सगळीकडेच असतात, परंतु त्या मतभेद नाही आहेत आणि मतभेद असले तर मनभेद तर बिलकुलच नाही.
काही जुने पदाधिकारी आहेत, जसं काही योगेश मस्के असेल, अनेक पदाधिकारी, कसं बघता तुम्ही यांना काही जबाबदारी परत देणार आहात का येणाऱ्या महानगरपालिकेत?
बघा, योगेश मस्के असतील किंवा आणि सर्व काय काम करतात ते शिंदे साहेबांना आणि आम्हा सर्व लोकांना माहीत असतं. योग्य वेळेला योग्य न्याय दिला जातो आणि आमच्याकडे पद मागण्याची पद्धत नाही, आम्ही कार्य करत असतो. आता एवढ्या 40 वर्ष आम्ही काम केलं, आम्ही काही पद मागलं, आता साहेबांनी ही जबाबदारी दिली आहे एका विश्वासाने, तीही पूर्ण कष्ट करण्याची आमची तयारी आहे आणि ते यश करून टाकू आम्ही.
पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील आपण असं वक्तव्य केलं. उपमुख्यमंत्रीमध्ये आपण कुठं नाराज आहात का?
बिलकुल नाही, मी बोललो आताच की नाही नाही.
नाही, आपण वक्तव्य केलं मुख्यमंत्री.
बघा, कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला असंच वाटतं की माझे साहेब मुख्यमंत्री व्हावे, ह्याच्यात गैर असं काही नाही आहे. आणि जर मग माझ्या शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण करायचं असेल आणि साहेबांचं काम तर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री लेवल तर आहेच, शेवटी वरिष्ठ निर्णय घेतील त्यांच्या कामाची दखल घेऊन, कारण का कोण कधी काय होईल हे थोडी सांगू शकत नाही आपण.
ओके.
धन्यवाद.